येता येता गार्डन भेटलं दिसलं आम्हाला आणि खेळायला लागले.
आणि आले नूडल्स आले. हाय हाय.
चम्मच नाही खा, चम्मच नाही बाबू.
हां हां, कुठं आले फिरायला?
बाहेर
बाहेर बाहेर फिरायला आले.
इथं इथे होत आहे ना, इकडं आलो.
हां हां, हो का? वातावरण भारी वाटते ना घ्याने.
हा.
हां, आणि आली बाहेर फिरायला. मम्मी काय ग? हॅलो, कुठं जायचं आता? कुठं जायचं? शेती आहे ग? कोणाची शेती आहे ग ही? त्या शेतीमध्ये काय आहे बघ, ते तर काय आहे ग?
हा?
ट्रुक ट्रुक करून राहिलं. कसला कुठला पक्षी आहे तो?
हा?
कुठला पक्षी आहे?
चिमणी,
चिमणी.
बदक,
<laughs>
चिमणी, कावळा.
चिमणी कावडा. अरे वा, मस्त झालं ना घ्याने.
हा?
घराशी दररोज फिरायला येशील का मी इथं तू? हां, इकडे फिरायला दररोज येशील का?
हा? हा.
हां, बरं बाबा.
हा. कावळा.
कावडा काव.
तर मित्रांनो आम्ही आलोय बाहेर फिरायला. संध्याकाळची वेळ झाली, मस्त वातावरण झालंय. म्हटलं यावं बाहेर असं करून. <laughs>
इकडे बाई दरवाजा
दरवाजा नवीन बिल्डिंग बांधली जाते.
त्याला
हा, इथं जिम आहे. <laughs> तर हनीच्या पप्पा जिम लावणार आहे.
हां, तब्येत वाढून जाईल ना.
हा <laughs>
तेव्हा
काय तेव्हा चाललंय रोडा रोडाने हिंडत नाही ग.
ते आहे ना, इकडे मध्ये जातात, मध्ये जातात, असं ते मध्ये जातात ना.
हा का? बस एवढंच आहे, दुसरं पुढे बिल्डिंगच आहे सगळ्या. किती दिवसांनी आलोय आम्ही इथे फिरायला. आता इकडं हे पण करून टाकलं नाही, ते इकडं सगळं नालच होतं, रस्ता बनवून टाकलंय.
हा हे रस्ता आहे ना, मग ते पडत नाही
कुठं?
ते इकडं आपण जातो ना, ते असं ते खड्डा बनून गेलं ना, खड्डा
हा हा, गड्डा गड्डा म्हणे आणि खड्डा म्हणतात.
अरे कसं वाजून.
<laughs>
खोटं खोटं सांगणार आहे ना.
काय
हां, कसं सांगा ना खरं सांग, खोटं खोटं सांग.
खोटं खोटं सांगणार.
काय खायचंय? ऐ ऐ, काय खायचंय?
काय नाही
हं?
काय?
बघ ना तिथं.
मॅगी.
हं?
मॅगी.
हा.
मॅगी म्हणते. हे बघ इकडे, हे बघ ही मॅगी.
हा हा थांब.
हे बघ, हे आहे ना इकडे मॅगी आहे.
मॅगी.
हे बघ, मॅगी भेटते याची.
हा का?
भेटत का?
हा.
भेटत मी.
मॅगी नाही भेटत इथं.
आ काय?
हा. मॅगी नाही भेटत.
ए मॅगी भेटते का?
तर हनीला खायचे मॅगी, पण नूडल्स आहे इथं, पण काय माहिती कसे चांगले बनवता का नाही. बघूया आता काय खायचंय.
एक नूडल्स आणि एक सोयाबीन मागवतो.
सोयाबीन.
हा, मॅगी काय तिकडे काहीच नाही, फक्त ते आहे.
काय खायचंय? यावर ना पटकन सांग ना.
मी सांगितलं हे पाहिजे तुला नूडल्स, मॅगी पाहिजे ना?
हा. <laughs> अंदर नाही.
हा.
हा हा हा. मामा
आणि इथं तोंड सुरू झालं आहे. नाही ग.
खा, घे ना, खाना.
आणि खाणार. हा.
कसं खाई?
तिखट आहे बेटा. हा, चटणी नको खाऊ जास्त.
ते कसंच खाते.
हा.
त्याला दुसरं देऊ असं.
मस्त लागतंय का?
खट नाही लागते. खट.
थोडं तिखट आहे, चांगलं आहे.
मंचुरियन. ज़्यादा तीखा मत करो, मंचूरियन मीडियम ही रहने दो, मंचूरियन मीडियम ही रहने दो. आणि आलं नूडल्स आलं. हाय हाय.
चम्मच नाही खा, चम्मच नाही बाबू.
हां हां, खा खा, कशी खा खा.
हवे हवे ऐसे खाना इसको रखो. हे घे,
खा खा खा, नाही खाऊ दे कशी खा.
याच्या ना तोंडात. अरे अशी हा खा, तुला शिकू तर दे खायला.
अजून एक प्लेट आणू का नाही? हाँ, क्या है ये? क्या है ये? आणि का आ गया मंचुरियन.
मंचुरियन मंचुरियन.
मंचुरियन. <laughs> ठीक आहे, कसं आहे का नाही?
काय झालं?
काय ग?
काय ना तू?
खाते खाते.
पहिले तू खा, पहिले मला दे. आता माझी वारी.
ते पण खायचं असतं ना.
आणि मला कोण देईल? काय ग? Thank you.
आता माझी बारी.
अरे तुझी बारी राहील. दोनच नूडल्स गेले.
चालता फिरता हो हनीने खाल्लं नूडल्स, आता चालली पोट भरून ती घरी. ना ग हनी, हनी चालली आता घरी. काय काय खाल्लं हनी? हनी काय काय खाल्लं? हा,
अर्ध खाल्लं ना अर्ध ठेवलं.
हनीला संपलंच नाही ते ना ग हनी. चला आता.
येता येता गार्डन भेटलं, दिसलं आम्हाला आणि खेळायला लागले. बरं जिरून बी जाईल ना गाणी. परत तिने लॉलीपॉप घेतला अजून. हा.
आज किती दिवसांनी तिला बाहेर फिरायला भेटलं ना, नाही तर घरात सारखं सारखं घरात, आणि पाऊस पण होता त्याच्यामुळे मग बाहेर यायला जमायचं नाही. आज एवढं पाऊस आहे, वातावरण पण येत नाही आहे पाऊस. आणि गार्डन मस्त आहे लहान पोरांना खेळायला. इथं इथं काय आहे, मंदिर आहे का? हा कसलं मंदिर आहे? हा कसलं तरी मंदिर आहे वाटतं, काय दिसत नाहीये. हा हळूहळू <laughs> हळूहळू ग बाई.
शांत बस, बाकी नको. मंदिराचं बांधकाम
हे पोरं आम्हाला विचारत होते की तुम्ही कुठले आहेत बा असं का, पण त्यांना आम्ही सांगितलं की धुळे शिरपूरकडचे आहेत. तर त्यांचे त्याचेच हसत हसत चालले गेले परत ते. मावशीन त्यांची गप्पा चालू आहे मस्त. झालं का? अगदी जाणार येणारच नाही परत. जायचं का? जायचं का? नाही. तर इकडे काका त्यांचे गप्पाच चालू आहे, पर्सनल गप्पा चालू आहे इकडे आजीन मावशीन त्यांचे. हां इकडे खेळायचं
पाणी पाणी पाऊस झालं, पाणी
बोललाय बेटा तिथं. हां चला चला. नाही नाही खेळायचंच आहे अजून. मस्त आहे छोटंसं गार्डन पोरांना खेळायला आणि माणसांना बायांना <laughs> गप्पा मारायलाही बरं आहे. नाही गाणी चल ना. तिला आता खेळायचं मन लागून गेलंय तिला, तिचं आता नाहीच म्हणते ती यायला. देवा लाईट पण आली. बाई काय जोरा जोरात झोका घेऊन राहिली, पडली बिल्डी ना. आमची बाई काय येईना. चला ना, तेव्हा तिथं बसली.
लगेच.
तर हनीचं झालंय खेळून, आता चाललोय आम्ही रूमला. इकडून जायचं का? इकडून. आम्हाला रस्ता नाही माहिती आहे, <laughs> पहिल्यांदा इकडून आलोय. आणि हे <laughs> लोक आमच्याकडे बघू राहिले, <laughs> हे काय करू राहिले, <laughs> लोक बघू राहिले आपल्याकडे. तर मित्रांनो, चाललोय रूमला आणि आमचं व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय ग, आणि काय करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. बाय करून दे, चल बाय कर, बाय.
बाय. बाय.
बाय.
बाय.
हां, चला बाय.